दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की राष्ट्रीय सहकार विकास निगम एन सी डी सी यांच्याकडून मार्जिन मनी लोन योजनेअंतर्गत राज्य शासनाला जे प्राप्त झालेले पाचशे चौऱ्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपये ही कर्जाची रक्कम आहे ती पात्र सहकारी साखर कारखान्यांना वितरित करण्याबाबतचा अध्यादेश सहकार विभागाने काढलेला आहे. या पाच सहकारी साखर कारखान्यांमध्ये सर्वाधिक जास्त रक्कम जी कर्जाची मंजूर आहे ती श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना वेणूनगर गुरसाळे पंढरपूर तालुक्यातल्या कारखान्याला आहे. या कारखान्याचे अध्यक्ष abhijitpatil यांनी लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये जेव्हा त्यांच्या कारखान्यावर राज्य सहकारी शिखर बँकेनं थकीत कर्जापोटी कारवाई केली तेव्हा भाजपला पाठिंबा दिला होता आणि तेव्हाच उपमुख्यमंत्री devendra_fadnvis यांनी कारखान्याला मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जी तीनशे तेवीस कोटी रुपयांचं कर्ज आहे यासाठीचा जो प्रस्ताव आहे तो एन सी डी सीला देण्यात आला होता आणि एन सी डी सीने त्याला मंजुरी दिलेली आहे तीनशे त्रेचाळीस कोटीच्या कर्जाला. मात्र त्यांचे जुनं जे काही कर्ज थकीत आहे एन सी डी सीचे बाकीचे ब्रिज कर्जाचे जे हप्ते आहेत आणि मार्जिन मनी जे मार्जिन मनी लोन होतं मागचं त्या संदर्भात जे ऐंशी कोटी थकीत होते ते सोडून दोनशे सदुसष्ट पॉईंट साठ कोटी रुपयांचं कर्ज मंजूर करण्यात आलेलं आहे विठ्ठल कारखान्याला आणि म्हणजे त्यासाठी थक हमी देण्यात आलेली आहे. यातून अठ्ठेचाळीस पॉईंट शून्य पाच कोटी रुपयांची रक्कम आहे ती उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राखून ठेवण्यात आली आहे. उर्वरित दोनशे सदुसष्ट दोनशे एकोणीस पॉईंट चोपन्न कोटी रुपये विठ्ठल कारखान्याला आता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा अनेक वर्षांपासून अडचणीमध्ये होता. मागील दोन वर्षापूर्वी तो abhijitpatil यांनी जिंकला आणि तो कारखाना उत्कृष्टरित्या त्यांनी दोन हंगाम चालवलेला आहे. मात्र कारखान्यावर असणारा कर्जाचा डोंगर पाता आणि बँकांचा तगाता यामुळं कारखाना चालवणं जिकिरीचं झालं होतं. यातच राज्य सहकारी शिखर बँकेने आपल्या थकीत कर्जापोटी कारखान्यावर सतत कारवाईचा बडगा उचलला होता. त्यामुळे abhijitpatil यांनी भाजपला साथ दिली आणि आपल्या कारखान्याचं कल्याण करून घेण्याचा प्रयत्न केला आणि तो त्यांचा प्रयत्न सफल झालेला दिसतोय. राज्य सरकारने सुद्धा त्यांच्या कारखान्याला एन सी डी सीकडनं हे म्हणजे मार्जिन लोन मिळावं याकरता म्हणून त्यांना शिफारस केली होती आणि आता राज्यातल्या पाच कारखान्यांकरता जवळपास पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांच्या कर्जाला मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना पासष्ट कोटी रुपये, पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नाग नागनाथ अण्णा नाईकवाडी कारखाना एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद कोटी, अशोक सहकारी साखर कारखाना नव्वद कोटी, विठ्ठल सहकारी साखर कारखाना दोनशे सदुसष्ट कोटी, तर शेतकरी सहकारी साखर कारखाना किल्लारी बावीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी असं कर्ज मंजूर झालेलं आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला हे मार्जिन लोन मंजूर झाल्यानंतर आता कारखान्यासमोरच्या अडचणी दूर होतील आणि येणारे आता हंगाम जे आहेत तो त्यांचा यशस्वीपणे करण्यात त्यांना मदत होणार आहे. या कारखान्याने चांगला दरही दिलेला आहे आणि गाळपही केलेला आहे. abhijitpatil यांच्या नेतृत्वाखाली या कारखान्याची प्रगती सध्या वेगानं सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.